नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
ऐतवडे बुद्रुक येथे भगवान गौतम बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन समाजातील ज्येष्ठ व्यक्ती यशवंत कांबळे, भीमराव कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व समाज बांधवांच्या वतीनं त्रिशरण पंचशील घेण्यात आले. यावेळी मधुकर कांबळे यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनाबद्दल समाज बांधवांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बौद्धाचार्य आप्पासो कांबळे यांनी केलं, तर आभार ग्रामपंचायत सदस्य महेश कांबळे यांनी मानले. यावेळी बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती, ऐतवडे बुद्रुक, तालुका जिल्हा सांगली यांच्या वतीने आज दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांचे दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमाला बालबालिका, वरिष्ठ, ज्येष्ठ, श्रेष्ठ नागरिकांनी सहभाग घेतला. त्यामध्ये आयुष्मान पोपट बौद्धाचार्य पोपट कांबळे यांनी वंदना, धम्मवंदना, धम्मविधी घेण्यात आली. त्यानंतर समाजातील जे श्रेष्ठ आहेत भीमराव कांबळे यांनी तथागतांच्या विषयी योग्य विचार मांडले. तदनंतर मधुकर कांबळे यांनी धम्माविषयी थोडक्यात माहिती देण्यात आली. अशा पद्धतीने जयंती साजरी करण्याची कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली.